माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नमस्कार मंडळी, माझ्या स्नेहराज चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर एकाकीपणा या विषयावर बोलणार आहे. हा विषय आजच्या काळात एक गंभीर विषय आहे. Lonliness येतो कसा? तर मंडळी, हा lonliness हा आपल्या स्वभावामुळे किंवा आजूबाजूच्या परिस्थितीने ओढवलेला एक आजारच आहे. या विषयावर बोलण्याचं कारण असं की एक ओळखीच्या आमच्या इथे काकू आहेत, त्या अचानक एवढ्या बोलणाऱ्या बोलक्या, त्या अचानक बोलायच्या बंद झाल्या, शांत झाल्या. एका जागी त्या बसून असत आणि बोलायच्याच नाही. नंतर मला कळलं की त्यांच्या मिस्टरांचं निधन झालं, त्यामुळे त्या अशा एकट्या म्हणजे अबोल झाल्यात. मुलं परगावी असतात आणि ती दोघंच इथे राहत होती. हा त्यांच्या वागण्यातला बदल बघून मला वाटतं माणूस एक आपला लाईफ पार्टनर गेला, पती किंवा पत्नी, तर एकटा पडतो आणि त्याची अवस्था ही अशी होते, जगण्यामध्ये त्याला रस राहत नाही, काय करावं हे कळत नाही. हे ही त्यांची ती अवस्था पाहून मला खूप वाईट वाटलं. त्यांना मी समजवलं की तुम्ही ग्रुपमध्ये या, बसा, बोला सगळ्यांशी, मैत्रिणी जोडा, एकट्या बसून राहू नका. पण त्यांना त्या जगण्यामध्ये रसच नाही असं त्या म्हणत होत्या. म्हणून मंडळी, मला वाटतं की हा lonliness येतो आपल्या आयुष्यामध्ये. एक पती किंवा पत्नी कोण ना कोण आधी जातात, जाणारच आहे ते. एक ना एक, एकाला आधी जायचं असतं, कोण मागे राहतो. मग त्यांनी काय करावं? तसं रडत राहून, एकटं बसत एकटं बसून सगळे आजार आपल्याला त्यामुळे होऊ शकतात. डिप्रेशनमध्ये आपण जाऊ शकतो, बी पी वाढतो, या सगळ्या गोष्टी होत असतात. आता स्त्रिया ह्या लग्नापासून मुलांमध्ये, पतीमध्ये, पतीचं करण्यात, लग्न मुलांचं करण्यात, कुटुंब असेल तर कुटुंबाचं, सासू सासरे, दीर नंदा यांचं करण्यात त्यांचं आयुष्य जातं. हळूहळू मुलं मोठी होतात, मुलं कामधंद्याला लागतात, काही मुलं जॉबसाठी परगावी जातात, काही मुलं लग्नानंतर वेगळी होतात आणि शेवटी ते पती पत्नी दोघेच राहतात. त्यावेळी ते दोघं असेपर्यंत ठीक आहे, परंतु त्या दोघांमधल्या एकाचा मृत्यू झाला तर ते जगणं त्या व्यक्तीला असह्य होतं, कारण ते इतकी वर्ष ते संसारात गुंतलेली असतात. म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे की आपण आपल्यासाठी वेळ हा काढला पाहिजे आणि आपले काही जे छंद असतात, काय आपल्या आवडणाऱ्या गोष्टी असतात, त्या जोपासल्या पाहिजेत, त्याच्यात रस घेतला पाहिजे. आध्यात्मिक आहे, सत्संग असतं, मैत्रिणी असतात, त्यांच्या मैत्रिणींमध्ये किंवा मित्रांमध्ये गप्पा गोष्टी केल्या पाहिजेत, आपल्या मनातल्या गोष्टी त्यांच्याशी बोलल्या पाहिजेत. अशी मित्रमैत्रिणी जोडले पाहिजेत चांगले, की जे तुमचं ऐकून तुम्हाला त्याच्याबद्दल तुम्हाला आधार देतील असे. आणि ektepana येण्याचं अजून एक कारण असतं की त्या व्यक्तीचा तो स्वभाव. काहींचा स्वभाव हा इतरांना आवडत नसतो आणि त्यामुळे नाती टिकत नाही, त्यांचं कुणाशीच टिकत जमत नाही. मित्रमैत्रिणी नसतात त्यांना, नातेवाईकांमध्ये पण त्यांचं टिकत नाही, नातेवाईक टाळतात त्यांना. असं असं असेल तर आपला स्वभाव बदलायचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि स स्वभाव बदलला तर आपल्याला सगळेच आपलेसे आपल्याकडे येतील किंवा आपण त्यांच्याकडे जाऊ शकतो. आणि प्रॅक्टिकल राहिलं पाहिजे. आपल्या आवडीच्या गोष्टी, आवडणाऱ्या गोष्टी ह्या आधीपासूनच त्याच्यात रस घेऊन त्या केल्या पाहिजेत. पूर्वीच्या काळात एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे ektepana लोकांना तसा जाणवत नव्हता. पण आत्ता तसं नाही आहे, एकत्र कुटुंब पद्धती नाही आहेत आणि त्यामुळे हा एक आजारच लोकांना होतो आणि तो होऊ नये याची त्यांनी आधीपासून काळजी घेतलीच पाहिजे. ektepana टाळण्यासाठी मी म्हटलं जसं मित्रमैत्रिणी जोडा, आनंदात राहा, सगळ्यांशी चांगलं वागा, त्यामुळे सगळे तुमच्याशी चांगलं वागतील. आध्यात्मिक आहे, गाणी गाणी गा, तुम्हाला जर गाणी आवडत असतील, वाचनाचा छंद असेल वाचन करा. या गोष्टी तुम्ही कराव्यात. आणि ज्यांच्यावर विश्वास असेल, ज्या व्यक्तीवर किंवा ज्या मैत्रीण किंवा मित्र असेल त्यांच्याशी तुमचं दुःख शेअर करा, मन मोकळं करा आणि आनंदी राहा. कारण जगायला तर हवं. एक जर पार्टनर गेला तर जगणं तिथेच थांबत नाही, काळ हा चालतच असतो. त्यामुळे आपल्याला जगायला तर हवंच आणि माणसाला जगणं भाग आहे. आणि याच्यावर अजून असं की दुःख करत बसण्यापेक्षा देवाने कदाचित आपल्याला ज जगण्यासाठी काहीतरी जगायला आपल्याला काहीतरी पुढे आहे आपल्या आयुष्यात आणि ते आपल्याला करायलाच पाहिजे. मग ते रडत रडत न करता आनंदाने करा, जगा आणि दुसऱ्यांनाही आनंदी करा, तुम्ही आनंदी राहा. सगळ्यांना चांगलं आरोग्य आणि सुफल आयुष्य मिळो ही माझ्याकडून सगळ्यांना शुभेच्छा आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.